नमस्कार, माझं नाव अस्मिता गौरव उशीर. माझ्या राधिका's डायरी @ या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्हालाही वरण भात खाऊन कंटाळा आलाय? चला तर आज आपण बघूया डाळ फ्राय कसा बनवायचा ते. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर like करा आणि कमेंट्समध्ये सांगा की कसं झाला आहे ते, आणि तुम्हीसुद्धा करून बघा. आणि माझ्या अशाच नवीन रेसिपीज बघण्यासाठी subscribe करा. चला तर बघूयात आपण की डाळ फ्राय कसा करायचा. सर्वात आधी आपण तूर डाळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. नंतर ती एका कुकरमध्ये तूर डाळ शिजेल एवढं पाणी टाकायचं आहे. त्याच्यामध्ये जिरे, हळद आणि हिंग टाकायचं आहे. आणि हे नीट हलवून घ्यायचं आहे, म्हणजे एकाच ठिकाणी हळद हिंग राहणार नाही. इथे आपला कुकर होईपर्यंत आपण फोडणीची तयारी करायची आहे. त्यासाठी आपण घेणार आहोत एक कांदा, टमाटा, थोडे लसूण, मिरची, कोथिंबीर आणि 2 लाल मिरच्या. आता आपण आधी कांदा कट करून घेऊया. कांदा कट करताना बारीक कांदा कट करायचा आहे. आधी उभे काप करायचे आणि मग पुन्हा आडवा कापायचा आहे. बारीक बारीक चिरायचा आहे कांदा. इथे बघू शकता तुम्ही किती बारीक कांदा चिरलेला आहे. आता एक टमाटा चिरून घेऊया आपण. टमाटा चिरताना त्याच्या आतमधल्या ज्या बिया असतात त्या काढून टाकायच्या. टमाटा झाला, आता आपण कोथिंबीर चिरूया. कोथिंबीर पण बारीक चिरायची आहे.
एक मिरची घ्यायची आणि मधून चिरायची आहे ती. इथे बघू शकता तुम्ही मी कशी चिरलेली आहे. आणि लसूण पण चेचून न घेता आपण तो चिरून म्हणजे त्याचे गोल गोल असे छोटे काप करणार आहोत. आता इथे आपलं सगळं फोडणीचं साहित्य रेडी आहे. कांदा, टमाटा, लसूण, कोथिंबीर, मिरची, 2 लाल मिरच्या आणि कढीपत्ता. आता तोपर्यंत आपला कुकर झालेला आहे, डाळ आपली शिजलेली आहे. आता आपण त्याला फोडणी देऊया. कढई गरम होते तोपर्यंत आपण डाळ फेटून घ्यायची आहे. इथे बघू शकता आपली डाळ फेटल्या गेलेली आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकणार आहोत. तेल गरम झालं आहे का नाही हे चेक करून आपण त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, जिरे थोडेच टाकायचे कारण आधी डाळ शिजताना आपण जिरे टाकलेले होते. थोडंसं हिंग टाकायचं आहे. कढीपत्ता, आता याच्यामध्ये आपण लसूण टाकणार आहोत. हा लसूण थोडासा लाल होईपर्यंत परतवू द्यायचा आहे. आता लाल परतला गेला आहे, आपण त्याच्यामध्ये कांदा टाकणार आहोत. कांदासुद्धा लाल होईपर्यंत नीट परतवायचा आहे.
नंतर टमाटा टाकायचा, मिरची हे सुद्धा नीट परतवून घ्यायचं आहे, कच्चं राहू द्यायचं नाही आहे ते. इथे बघू शकता कांदा आणि टमाटा व्यवस्थित परतलेला आहे. आता आपण याच्यात हळद टाकणार आहोत आणि मी इथे 2 चमचे हा कोल्हापुरी मसाला आहे तो टाकते आहे. 2.5 चमचे टाकला आहे मी ते. तुमच्याकडे लाल तिखट असेल तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकता किंवा तुम्ही घरी केलेला मसाला असेल तो सुद्धा टाकू शकता. पुन्हा याच्यात डाळ शिजलेली ती टाकायची आहे आणि नीट हलवून घ्यायचं आहे. आणि याच्यात थोडंच पाणी टाकायचं आहे. घट्ट असं डाळ ठेवायची आहे, पातळ असं करायचं नाही. पातळ केलं तर मग ते वरणासारखंच होईल, त्याच्यामुळे आपण पाणी टाकताना कमीच पाणी टाकायचं. पुन्हा आपण इथं वरतून मीठ टाकायचं. आणि तेही नीट हलवून घ्यायचं आहे, म्हणजे एकाच ठिकाणी मीठ राहणार नाही. आता एक फोडणीचं भांडं घ्यायचं आहे. ते गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यावर आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकणार आहोत. फक्त मोहरी टाकायची आहे, जिरे टाकायचे नाही. आणि लाल तिखट टाकायचं आणि ज्या 2 सुक्या मिरच्या आहेत लाल कलरच्या त्या टाकायच्या आहेत. ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि डाळ फ्रायला फोडणी द्यायची वरतून.
एकदम छान असं डाळ फ्राय तयार होतो. आता याच्यात आपण टाकणार आहोत कोथिंबीर, धनेपूड आणि जिरेपूड. थोडं थोडंच टाकायचं आहे. आणि हे सुद्धा व्यवस्थित नीट हलवून त्याला उकळी देऊन घ्यायची आहे. आता इथे तुम्हाला वाटलं असेल की आपला डाळ फ्राय तयार आहे, तर तसं नाही आहे. याच्यामध्ये आपल्याला एक इन्ग्रेडियंट्स टाकायचा बाकी आहे. तर हे तुम्हाला वाटत असेल हे तेल आहे, तर हे तेल नाही आहे, हे आहे तूप. ते आपण वितळून घेतलं आहे आणि ते आपण त्याच्यात वरतून टाकणार आहोत डाळ फ्राय उकळल्यानंतर. याच्याने डाळ फ्रायची टेस्ट अजूनच छान होते. आता इथे रेडी आहे आपला डाळ फ्राय. चला तर आपण सर्व करूया. मस्त भात, डाळ फ्राय आणि कुरकुरीत उडदाचा पापड.